तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग BTS आहे. सो मी ना आज दादा गेलाय सॉंगला आणि मी घरा होतो. मस्त आंघोळ इंगोल केली, कारण की माझा पाय दुखत होता म्हणून मी गेलो नाही. चला मित्रांनो, तर सॉंग शूट आहे, बघूया. दादाला मी सांगलाय माझ्या वाटणे दादा. चला तर BTS असेल यो, मस्त फुल गाणं मस्त आहे. तुम्ही बघा ब्लॉग, समजेल तुम्हाला नक्कीच. चला मित्रांनो, डायरेक्ट आपण जिथं सॉंग शूट करतात तिथं डायरेक्ट भेटू. तर नवीन असेल तर पहिल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि फुल सपोर्ट द्या आणि ब्लॉग जितका जितका येईल ना तुम्हाला जितका तितका व्हायरल करा. चला मित्रांनो, डायरेक्ट आपल्या स्पॉटवर भेटू, कुठे शूट आहे तिथं. आपला आहे, सांग जरा.
घाम करलाय आमचा.
का?
काय सांगशील, जाम दमलो.
जाम दमलो.
पाय बिय आपले ते सगळं काही उरुपतंय, काय सांगायचं. हिला विचार बघ, ही सांगेल बघ. ते सांग काय हिला विचार.
काय कसा शूट आपला कतक परत आलाय जरा? हा, नाश्ता बिस्ता दिला काय नाही सचिन काकानी? काय नाही नाश्ता नको. चला, शूट करा, चला पटापट.
डिस्कस चाललाय बॉबदाचा आणि सचिन काकाचा.
भक्ताच्या भेटीसाठी आय माझी उतरली कर्ल्याची लेणी.
अशी येताना अशी आहे.
वरच्या आळीच्या भक्तांनी सोन्या चांदीचा घट भरिला, पाना फुलांच्या माळानी दारी तोरण बांधियला.
कमर हलवायचा. चला इकडची पास.
वरच्या आळीच्या भक्तांनी सोन्या चांदीचा घट भरिला, पाना फुलांच्या माळानी दारी तोरण बांधियला. धूप कापूरची आरती देवळात पेटली गो.
चल.
अन असच नाही दिसाशी आहे माझी कोकणी काय उतरली गो. असच नाही दिसाशी आहे माझी कोकणी काय उतरली गो. काय
डिस्कस चाललाय मित्रांनो.
दारी तोरण बांधियला, धूप कपुराची आरती देवळात पेटली गो. अन असचे नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो. असचे नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो.
चला बोलत.
कालच्या आलीच्या भक्तांनी काठी मानाची सजविली, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. कालच्या आली मानाची सजविली, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. अनासचे नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो. असचे नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो.
मधल्या आईच्या भक्तानी खान पालखीला घातीला, ढोल ताशाच्या गजरानी. खालच्या आईच्या भक्तानी काठी मानाची सजविली, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. खालच्या आईच्या भक्तानी काठी मानाची सजविली, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. उदो उदो आईच्या नावाचा गोंधळ घातीला गो, अन असच नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो, असच नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो.
ए रोहितदा, कसा आला शूट?
एक नंबर भाई, आता मजा येते.
आता मजा येते शूटला. सचिन अंकल बघ, हिरो वाटतंय.
तर आमचा हिरो आहेत पहिल्यापासून.
आता काय जायचं? आता काय जाय, आता काय म्हणणं आहे? घ्या, चला जेवायला. ब्रेक टाइम, नाश्ताचा टाइम झालेला आहे. बघू शकता मित्रांनो, मी नाही सध्या दादाला घेतलेला आहे. आयुष सोबत आहेच आपले पहिलेपासून. बघूया आता पुढं.
मधल्या आईच्या भक्तानी खान पालखीला घातला, ढोल ताशाच्या गजरानी मोठी मोठी गुलाल उधळीला. मधल्या आईच्या भक्तानी कांदा उतरली गो, असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली गो. नेसुनी सोनशेलशी कोंबड्यावर निघाली गो, नेसुनी सोनशेलशी कोंबड्यावर निघाली गो, अन असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली गो, असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली. पाना फुलांच्या माळानी दारी तोरण बांधिल्या, धूप आरती देवळात पेटली गो, अन असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली गो, असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली गो. आईच्या भक्तांनी काठी मनाची सजविली, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. आईच्या भक्तांनी काठी मनाची सजविली, तिला गावभर मिरविली. आईच्या भक्त बदल्या आईच्या भक्तानी खान पालखीला घातिला, ढोल ताशाच्या गजरानी, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. काठी मनाची सजविली, साना थोरांच्या संगतीनं तिला गावभर मिरविली. उदो उदो आईच्या नावाचं गोंधळ घातील गो, अन असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली गो, असच नाही दिसाची आई माझी कोकणी काय उतरली गो. चांदीचा घट भरिला, पाना फुलांच्या माळानी दारी तोरण बांधियला. वरच्या आळी
या तिकडे बघू शकता रील करताना.
मधल्या आईच्या भक्तानी खांदा पालखीला घातिला, ढोल ताशाच्या गजरानी मोठी मोठी गुलाल उधळीला. मधल्या आईच्या भक्तानी खांदा पालखीला घातिला, ढोल ताशाच्या गजरानी मोठी मोठी गुलाल उधळीला. रातीच्या दिसाशी जागरणे घातली गो, अन हसत नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो, हसत नाही दिसाशी आई माझी कोकणी काय उतरली गो.